द्रुपदीना बंधू बंधू धर्माचा जोडीला, द्रुपदीना बंधू.
नमस्कार. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. मी आईला सुद्धा बोलायचं सांगणार आहे दोन शब्द. त्यापूर्वी मी सगळ्यांचे धन्यवाद याच्यासाठी मानतो, कारण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनलचं नावसुद्धा मी चेंज केलेलं आहे. आपल्या चॅनलचं नाव आता पूर्वी Dipak master classes होतं, परंतु ज्यामुळं आपले जवळपास शून्यापासून तर 1 लाख सबस्क्रायबर इतक्या कमी दिवसात झाले, त्याबद्दल मी सगळ्या आपल्या यूट्यूबच्या या फॅमिलीचे हृदयापासून खूप खूप धन्यवाद देतो. आईच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना मी धन्यवाद म्हणतो, कारण तुम्ही इतकं या यूट्यूब चॅनलवरती प्रेम केलं, आईच्या गीतावरती भरभरून प्रेम दिला, त्या गीताला भरभरून प्रतिसाद दिला आणि आईने सुद्धा जे पण गीतं बनवले ते सगळ्या समाजासाठी बनवले, कुठलाही जाती धर्माचा भेदभाव न करता बनवले. कारण साने गुरुजी म्हणतात ना की खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम रपावे, म्हणजे एकच धर्म आहे जे आपण सगळ्या जगाला प्रेमानेच बघितलं पाहिजे. आणि त्याच दृष्टिकोनातून आईने जेवढे पण गीतं बनवले आतापर्यंत, तुम्ही कोणतंही आईचं गीत म्हणा, भजन म्हणा, गाणं म्हणा, त्या प्रत्येक गीतात कुठं ना कुठं समाजाचं प्रबोधन कसं करता येईल हीच आईची म्हणजे हेच आईचा दृष्टिकोन होता, हीच आईची इच्छा होती. आणि प्रत्येक गीतात खूप मोठा म्हणजे असा दृढ खोल अर्थ असा दडलेला आहे. जर आईचं तुम्ही कोणतंही गीत बघितलं तर, आणि नक्कीच तुम्ही सगळे गीत आईचे भरभरून पाहता, त्याला प्रतिसाद देता आणि त्यामुळेच शून्यापासून 1 लाख सबस्क्रायबर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती झाले. आणि आनंदाची गोष्ट अशी की खूप कमी दिवसात झाले. आईच्या गीताला तुम्ही दिलेला जो अप्रतिम प्रतिसाद बघून आपण Dipak master classes हे जे नाव होतं आपल्या यूट्यूब चॅनलचं, त्याचा बदल करून कवयित्री, कारण सगळ्या कमेंटमध्ये ते बघितल्यानंतर सगळ्यांच्या कमेंट त्याच होत्यात आणि बऱ्याच जणांना विचारल्यावर त्यांनी सुद्धा हेच नाव सुचवलं होतं की कवयित्री कांताबाई शिंदे ऑफिशियल, कारण बऱ्याच इतर यूट्यूब चॅनलवरती सुद्धा आईचे व्हिडिओ म्हणजे अपलोड होत आहे, त्यामुळे आपण हे नाव दिलेलं आहे. आईला सुद्धा मी एक आता थोडक्यात एक गीत पण म्हणायला सांगणार आहे, जे की आज संध्याकाळी आपण अपलोड करणार आहे. आणि कधी कधी एक दिवस लेट गीत अपलोड होत आहे, परंतु आता पूर्ण आईला मी सांगतोय की, कारण आई काम सोडतच नाही शेतामधलं बिलकुल. मी वारंवार सांगतोय, तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की चांगलं काम करताय तुम्ही आणि शक्य होईल तेवढं मी पण सांगतो, तुम्ही सांगा की समाजासाठी आपल्याला प्रबोधन करायचं आहे तर शक्य होईल तेवढे गीत तुम्ही बनवा. तुम्ही पण सांगा, मी पण सांगतोय. आणि पुनश्च एकदा तुमच्या सर्वांचे हृदयापासून धन्यवाद. यापुढे सुद्धा तुम्ही असेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रेम करा. जे तुम्हाला सुचवायचं आहे ते कमेंटद्वारे नक्की, कारण व्ह्यू तर खूप जास्त येते, थोड्याशा कमेंट कमी येत्या, त्या सुद्धा तुम्ही करा. काय सांगशील आता तू?
म्हणजे खूप खूप धन्यवाद. माझ्या गीतावरती सगळ्यांना भरभराटून प्रेम केलं, तर ह्यापुढे पण असंच राहू द्या. म्हणजे मला पुढचं हे आणखीन तुमचं पाठबळ असल्यामुळं मला उत्साह येईल आणि काम तर आता करावंच लागतं, पण असं नेमकं म्हणजे जे परमेश्वरानं मला बुद्धी दिली तसं तसं मी पुढं घेत चालन तुमच्या इच्छानुसार.
उत्साह येईल.
समजा जसं जसं मला सुचन तसं तसं. आता सगळ्यालाच माहिती आहे, म्हणजे काही आपल्याला शिक्षणाचा याचा काही आपल्याला त्याच्यात काही लेण्या पुसण्याचं हेच नाही आहे. तर मला जे भगवंताना बुद्धी दिली तशी मी प्रयत्न करीत चालन तुमच्या इच्छानुसार.
नक्की नक्की नक्की. आज आपण जे गीत अपलोड करणार आहे किंवा आज संध्याकाळी, आता याच्यानंतर तर रेग्युलरच व्हिडिओ टाकणार, तर एक त्याचं एक कडवं.
द्रुपतीना बंधू बंधू धर्माचा जोडीला, द्रुपतीना बंधू बंधू धर्माचा जोडीला, कापली बाई करंगळी ग पदर जरीचा फाडीला, कापली बाई करंगळी पदर जरीचा फाडीला.